राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू श्रीरामाचा अवमान होईल असे वक्तव्य केले आहे. या प्रकरणी आव्हाड यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात यावा अशी भाजप कार्यकर्त्यांनी गुरुवारी सायंकाळी पोलीस आयुक्तांकडे मागणी केली. अजितदादा गटाच्या कार्यकर्त्यांनीही आव्हाड यांच्या विरोधात तक्रार देऊन निदर्शने केली. भाजपचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य हेमंत पिंगळे, अनुसूचित जाती मोर्चाचे अशोक खटके, भाजयुमोचे प्रदेश सचिव अक्षय अंजिखाने, सागर अतनुरे यांच्यासह कार्यकर्त्यांनी पोलीस आयुक्त राजेंद्र माने यांना निवेदन दिले. जोडभावी पोलीस ठाण्यात तक्रार दिली. जितेंद्र आव्हाड यांच्या वक्तव्यातून हिंदू समाजाच्या भावना दुखवण्याचे काम झाले आहे. वारंवार आव्हाड यांच्याकडून अशी वक्तव्ये केली जातात. आव्हाड यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करावा अशी मागणी भाजप कार्यकर्त्यांनी केली. राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे युवक शहराध्यक्ष सुहास कदम, तुषार जक्का, दत्तात्रय बडगंची, अरबाज फुलारी, साजिद पटेल, वाजिद पटेल यांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकात जमून निदर्शने केली. फौजदार चावडी पोलीस ठाण्यात तक्रारही दाखल केली.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.